The Daily Update News.
यवतमाळ शहर पोलीस स्टेशन हद्दीत मुख्य रस्त्यावर दिवसा ढवळ्या झालेल्या जबरी चोरीमध्ये 5 अज्ञात आरोपी निष्पन्न करून त्यांना पुणे येथून ताब्यात घेतले आहे. दिनांक 13/5/2025 रोजी सकाळी अंदाजे 10:30 वाजताच्या दरम्यान बाबुळगाव येथे पोस्ट मास्तर असलेले श्री सुभाष नारायण बारसे व 59 वर्ष, राहणार तिरुपती नगर, लोहारा, यवतमाळ हे नेहमीप्रमाणे त्यांची दुचाकी ॲक्टिवा वाहनाने यवतमाळ येथील मुख्य पोस्ट ऑफिसमध्ये घेऊन त्यांचे पोस्टासंबंधित शासकीय व्यवहाराकरिता मुख्य पोस्ट ऑफिस यवतमाळ येथून नगदी 7 लाख रुपये काढले, ज्यामध्ये 500 रुपये दराच्या नोटांचे 14 बंडल असलेले आपल्या ॲक्टिवा वाहनाच्या डिक्कीमध्ये ठेवून बाबुळगाव पोस्ट ऑफिस येथे जाण्याकरिता यवतमाळ ते बाबुळगाव रोडने निघाले असता करळगाव घाटात फिर्यादीच्या पाठीमागून येणाऱ्या शाईन मोटरसायकलवरील 2 अज्ञात इसमांनी पोस्ट मास्तर बारसे यांना अडवून चाकूचा धाक दाखवून त्यांच्या ताब्यातील ॲक्टिवा वाहन व वाहनातील रक्कम घेऊन पसार झाले होते. सदर घटनेसंबंधाने फिर्यादी श्री सुभाष बारशे यांनी पोलीस स्टेशन यवतमाळ शहर येथे दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात आरोपितांविरुद्ध अपराध क्रमांक 550/2025 कलम 309(4), 3, 5 भारतीय न्याय संहिता अन्वये नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी स्थानिक गुन्हे शाखेला सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेकडील पथके तांत्रिक व गोपनीय माहिती काढून गुन्हा उघडकीस आणण्याकरिता प्रयत्नशील होती. स्थानिक गुन्हे शाखाकडील पथकांनी गोपनीय बातमीदार सुद्धा सतर्क केले होते. त्यातूनच स्थानिक गुन्हे शाखा पथक यवतमाळ यांना यवतमाळ येथील इसम नामे 1 राजेश ठोंबरे व 2 ऋतिक तुरणकर यांचा सदर गुन्ह्यात सहभाग असल्याचा संशय असल्याबाबत गोपनीय बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली होती. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखाकडील पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारे पियुष कावळे, प्रतीक घरात व सावण पंचभाई असे तिघे सुद्धा त्यांचे सहकारी असल्याचं निष्पन्न करून पियुष कावळे हा ग्रामीण डाक सेवक म्हणून पोस्ट ऑफिस बाबुळगाव येथे कर्तव्यावर असल्याचं व काही दिवसांपासून सुट्टीवर असल्याची माहिती प्राप्त झाली. अशातच गुन्ह्यातील फिर्यादी यांची दुचाकी ॲक्टिवा वाहन हे पोलीस स्टेशन कळंब हद्दीत बेवारस स्थितीत मिळून आली. त्या अनुषंगाने नमूद पाचही इसमांचे मोबाईल क्रमांकाचे विश्लेषण केले असता त्यांचा आपसात संपर्क असल्याचं आणि त्यामधील 4 इसम हे सध्या पुणे येथे असल्याचं निष्पन्न झाले. स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकाने तात्काळ पुणे येथे रवाना होऊन पियुष दीपक कावळे वय 24 वर्ष, राहणार सुरभीनगर यवतमाळ, राजेश अवधूत ठोंबरे वय 49 वर्ष, राहणार बालाजी पार्क यवतमाळ, प्रतीक उत्तम घरात वय 21 वर्ष, राहणार सुरभीनगर यवतमाळ, ऋतिक संजय तुरणकर वय 24 वर्ष, राहणार विठ्ठलवाडी यवतमाळ यांना पुणे येथून, तर त्यांचा साथीदार सावन श्याम पंचभाई वय 20 वर्ष, राहणार वाघापूर यवतमाळ यास यवतमाळ येथून ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन केलेल्या तपासात नमूद आरोपितांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे.
नमूद आरोपितांकडून नगदी 6,59,000 रुपये व गुन्हा करण्याकरिता वापरलेले शाईन व स्प्लेंडर कंपनीची मोटरसायकल अशी दोन वाहने, एकूण 7,19,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनात श्री सतीश चौरे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, पोलीस अंमलदार जे साजिद शेख हाशम, बंडू डांगे, रुपेश पोली, योगेश डगवार, प्रशांत हेडाऊ, कविश पाळेकर, आकाश सहारे, आकाश सूर्यवंशी, दिगांबर पिलावर, देवेंद्र होले, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.